पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि माझे मोठ्या उमेदवार आहेत आमच्याही लेख उमेदवारी मिळाली आणि मलाही नाही मिळतो आम्ही निवडून येणार मी तुम्हाला सांगू की मला नवपणे मतदार तस तसा माझा मालिक मी बाळासाहेब आमदार जाऊन उभा केला तर तेव्हा ते थोड्या मतातून पहिले बाळासाहेब पांचा आमच्या बरोबर आव्हाला ताई इथं घाबरायचं नाही कारण आहे मी जवळजवळ काल पासून गाव आणि इथे एक माग माझं वेगळं बदल आहे अंडर करंट आहे तुम्हाला वृद्धापूर्ण मला माहीत नाही पण तुम्हाला इथून आधी माहीत म्हणून टॉपचं धीर देण्याचा प्रयत्न माझ्या अनुभव आताच ताई आहे मिनिस्टर असताना अच्छा काम पाहिलेलं आहे त्यांना उस्मानाबद्दल जात शेतकऱ्याबद्दल महिला बद्दल शासकीय फार मोठे आहे की आमच्या पक्षाने ताईला घेतो तुम्ही तिकडं राहतो पुढं आमच्या दोघांना घेऊन परंतु अतिशय आजी मी ते अभिनंदन केले की आजीदारांनी त्यांना उमेदवारी दिली विशेष म्हणजे त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो आणि ताई मला बी राष्ट्रवादीच होती दुसरी जागा बघून जागा राष्ट्रवादीची होती राष्ट्रवादीच्या पोट्यातून मला ती जागा आहे या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब माझ्या आले नंतर एकनाथ शिंदे साहेब दोनदा आले दादा आले नंतर देवेंद्र फडणवीस तीनदा आले आणि या चौदा पाचदारांनी अतिशय मेहनत मोठ्या प्रमाणात केली आणि मी महायुतीच्या नेत्यांचं आभार मानेन की माझ्यासारख्या पक्षाला एक छोटीशी जागा देऊन तिथलं कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मतांना नेडूवर मी निवडून येतो सांगतो की तुम्ही विजयाची उमेदवार तुम्हालाही बोलायला लागणार चार तारखेला त्यामुळं सांगू इच्छितो की विकासाची गंगा असलेला रणजितसिंग राणा हा माणूस आहे बोलतो कमी आणि करतो जादा आपले जे त्या उमेदवाराचं नाव घेऊन त्यांना मोठं करायची काही गरज नाही आता ते बोलतात थोडं मोठं आणि बापाच्या जेव्हा फक्त मतं मागतात अशा माणसामुळं आपली प्रगती होणार या देशाचे पंतप्रधान मोदी होणार आहेत शंभर टक्के होणार आहेत तिथलं बजेट आणणारं डबल इंजिन आपल्याला एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ दादा येत आहेत या भागात जर सिंचनाचा प्रश्न एमआयडीचा प्रश्न रेल्वे हबचा मेडिकलचा हब आपल्याला उभा करायचा असेल आपला भाग दुष्काळी शिक्का पडलेला आहे विस्मर्वाचा तो जर मोडायचा असेल तर तुम्हाला वारचनं द्यायला खासदार करावा लागेल तर आपली गरीब आज आता विरोधी पक्षाला तुम्ही खासदार केलं तर त्याच्या हातात सत्ता येणार नाही का राहुल गांधी पंतप्रधान म्हणत का बिलकुल नाही त्यांच्यात कोणाकोणात भांडणं होती ती बारामती कर म्हणते मी बाशी बांधले ममता बॅनर्जी म्हणते मला व्हायचं आहे परंतु तेजस्वी यादव मधीच म्हणते की माझाच चान्स लागले त्यामुळे त्यांच्या त्यांच्यात मिळणार म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे आपल्या उस्मर्माचा दुष्काळाचा शिक्का जर मोडायचा असेल तर अर्चनाईक खासदार होणं आपल्या हिताचा आहे कारण दिल्लीचा फंड आणता येईल राज्याचा फंड आपण एकदा शिंदे देवेंद्र फडणवीस आणि ह्याजी हिसकावून आणू आणि आपल्या भागाचं पाणी सिंचनाचं कसं होईल आपल्याला टुरिझम सेंटर कसं वाढवतो तुळजा भवानी सेक्टर आहे कुंतलगिरी पर्वत आहे आपल्याला टुरिझम सेंटर वाढवता येईल परत दुष्काळाचा भाग आहे आपला आपल्या भागातली मुलं पोटाचं खळगे करण्यासाठी पुणे मुंबईला आहे ती थांबतील इथं मोठी स्टार एमआयडीसी एखादी आणली तर त्याचा उपयोग चांगला होईल म्हणून तरुणानो आणि सर्वांना माझी विनंती आहे विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं पाहिजे मला माहित आहे का इथं ओबीसी समाज मोठा आहे ओबीसी नव्वद टक्के तुम्हाला मतदान द्यावा नव्याण्णव टक्के ओबीसी आणि माझा फरवरीला विजय झाला आहे त्यात मेजॉरिटी असंच झालं आहे मला शेवटी जातीवर आलं तिथं ताई नसताना देखील मी कधी जातीवर बोललो नाही तिथं आलं गेलं पण तिथं आपण विजय होतोय तिथं नुसता एकटा धनगरच नाही तो तुम्हाला लिंगायत समाज मंदारी साळी माळी कोणी ही मेजॉरिटी देतील आणि मराठा समाजातला बुद्धिजीवी वर्ग आहे तो देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान झाला त्यामुळं राष्ट्रवादीतलाही आहे आज मी लढाई तिथली माझं मतदान झालं त्यातलं मला अनुभव आला थोडंसं मायनॉरिटी लोकांच्यामुळे थोडं आपल्याला सावध राहावं लागेल इथं मायनॉरिटी लोकांच्याबद्दल विशेष म्हणजे आणि मायनॉर जे ओबीसी मधले छोटे छोटे जाते त्या समाजाजवळ कॉन्टॅक्ट करा आणि कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की तुम्ही आपला मतदारसंघ सोडून हालू नका आपलं आपलं पोलिंग बूथ आधी ताब्यात ठेवा बीजेपीचं पोलिंग बूथ जी यादी आहे बी चेकिंग करा तिथं फेल जाऊया आपण हे लक्षात ठेवा संघटन मंत्र्याला माझं स्पष्ट आव्हान आहे जिथं कमी असेल काही राष्ट्रवादीचं स्ट्रॉंग बूथ असेल त्यांच्याकडे ताब्यात ती द्या काही शिवसेनेची माणसं स्ट्रॉंग असतील त्यांच्या तिथं ताब्यात द्या आणि बीजेपीच्या तिथं तिथं तुमचं जिथं आहे तुम्ही म्हणताय की वन बुट ट्वेंटी तुमचं काही ठिकाणी कमी आहे आपण म्हणजे तुम्हाला मी सांगतोय मला अनुभव फार वाईट आला त्यामुळे ता जिथं राष्ट्रवादी मुस्लिम समाज आहे तिथे राष्ट्रवादीला देऊन टाका रसभर देऊन टाका जिथं तिथं तुम्ही कमी आहे ते स्वच्छ माना माझ्यासाठी माझ्यासाठीच नाही करण्यासाठी करू नका आणि आता दोन दिवसात की पोलिंग बीचचं फॅल वाटा आणि तिथं कोण माणूस कोणाचं काम करतो मंत्री अर्चना पाटील देतोय तिकडं असं काय करतं का ह्याचं बी चेकिंग घ्या क्रॉस चेकिंग मी माझ्या पक्षाची ताई सात हजार मुलं महाराष्ट्रातून नेली होती मी एंटर, एंटर चेंज सोडली होती त्यामुळे मला हे कळून आलं कुठं कुठं आपण कमी आहे कसं आहे शेवटी माझी पोरं होती तिथं आमच्या पोराने तिथं ता पोलिंग बूथ ताब्यात घेतला आणि त्यांनी काम चालू केलं हे दृष्टीनं तुम्हाला देखील बघावं लागलं आपल्याला पोलिंग बूथ ज्याचं मजबूत आहे त्याचा विजय आहे त्यामुळं सोनगिरीचा माणूस सिद्धगिरीला जायची गरज नाही कुंतलगिरीचा माणूस परांड्याला जायची काही गरज नाही भूमचा माणूस येसवडीला येसवंडीला जायची गरज नाही तिथल्या तिथल्या माणसाला तिथलं तिथलं कव्हर करायला त्याचा याचा आईवेळी मजा म्हणून फिरायला म्हणून गाडी म्हणून ह्या गोष्टीचं तीन दिवसात काळजी घ्यावं लागेल भाजपची लोक असतील त्यांना भाजपची सीट ती पकडा जिथं शिवसेना स्ट्रॉंग आहे त्यांना सावंत साहेबांचं त्यांना सांगायचं तुमच्या माणसाला लावा जिथं आर कुठं असेल अशा लेव्हलनं जर केलं तर आपलं भूत मजबूत होतील शेवटच्या दिवशी तुमच्या तालुक्याचं ताई काय करायचंय ते मी करतो आज जाता जाताच काय भांडण करायची करतोय मी काही अदृश्य हात देखील इनडायरेक्टली दे तुम्हाला मदत करतील याची काळजी घेतील <प्रेशाग>। आपल्याला टॅक्सी शेवटच्या दोन दिवसात फिरावं लागतात आपल्याला समजा कोण मित्र कोण कोणाचा परबड नसतो त्यांनाही उद्या आमची गरज असते त्यामुळे आम्ही तिथे करून आपली सीट कशी लागली पाहिजे ह्याच्या दृष्टीनं डोळ्यात तेल घाला कोण मान अपमान म्हणू नका किंवा बाबा उमेदवाराची अवस्था बेकार असते मी आणि आम्ही नवर देऊ आहे त्यामुळं कोण बी इथून दादागिरी करतो त्यांना टेन्शन देऊ नका तुम्ही तुमच्यापर्यंत एखाद्याला गाडी नाही मिळाली एखाद्याला कुठे जेवण नाही मिळाली तर तिथं लगेच शिकवणार आपलं असेल तशा पोझिशनमध्ये हे तीन दिवस हे कौरव पांडवाचं युद्ध आहे हे जिंकायचं आहे युद्ध तुम्हाला आपल्या भागात जर विकास चांगला करायचा असेल तुम्हाला मी चॅलेंज दिवस सांगतो मोदीकडून आम्ही पैसा आणायला कमी पडणार नाही उस्मानाबाद जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो त्यामुळे मी उस्मानाबाद जिल्ह्याचं आहे त्यामुळं अडचणता येईल आम्ही लोक तिथं असू तर आमच्यापर्यंत जेवढा जेवढा फंड उचलून आणायचा आहे हाताला धरून मोदी साहेबांच्या हाताला धरू एकनाथ शिंदेच्या हाताला धरू देवेंद्र फडणवीस हाताला अजितदा राई धरू आणि फंड पना, आणू फंड आणल्याशिवाय आपला विकास होणार ना। नाही रस्ते असतील नॅशनल हायवे असतील एक हायवे गेला रात्री मी त्या एका गावात मुक्कामाला थांबलो वस्तीवर एक कोट रुपये एकर चाललाय तर अलीकडे आलो कोणतं म्हणजे सत्तावीस लाख रुपये एकर चालले म्हणून म्हणजे ही अवस्था कशामुळे वाढली नॅशनल हायवे जर हे रेल्वेचं हब झालं वंदे भारत ट्रेन आपण उस्मर्नाथ तयार करू एखाद्या बोगीची फॅक्टरी आणू कुर्डोवाडी आपल्यापासून जवळ आहे म्हणजे ही कधी करता येईल आम्हाला तर दिल्लीची सरकार आपलं पाहिजे खासदार आपला पाहिजे येईल मी असेल तर मोदी जवळ जाऊन बसू आणि मी एका पक्षाचा घटक दलाचा नेता आहे छोटा पक्ष आहे डायरेक्ट बसू शकतो मोदी साहेब तारीख घ्यायची काही गरज नाही मला साहेब मला उस्मानबादला फरवलीला व्हायला पैसे पाहिजे तर हे मी काही स्वतःला कॉलेज करायसाठी पैसे मागत नाही बरं मागितोय का तर ह्या भागाचा विकास करण्यासाठी म्हणून तमाम भूम पर्याच्या लोकांना मी सांगू इचतो या गोष्टी विश्वास ठेवा आणि अर्चनाताई अतिशय चांगली खासदार आहे बोरका खासदार आहे माझ्या बापाला असं केलं तसं केलं असं सवलत मागून खासदार की नाही बस समाजाचं हित होत नाही भावनेवर किती दिवस तुम्ही मतदान मागणार विकास होऊन मतदान मागणार पण माझं चॅलेंज आहे उस्मानाबाद करावं भोम पराण्याची घरी भेटवायची असेल तर अर्चना यायला तुम्हाला खासदार करावं लागेल ही माझी कळकळीची विनंती आहे टोटल आपली हे आहे ती प्रत्येक गावागावात जावा ताई तुम्हाला फायदा होईल आणि आपल्या भागातली माणसं मुंबईला आहेत त्याला आणायचा प्रयत्न करा मी आणल्या दोनशे लक्झरी लावून पुण्याहून माणसं घेऊन आलो परभणीची इथली देखील देवी पाड्यामध्ये बरीच राहतात तुम्हाला नाही जमलं तर मी ती लक्झरी करून पाठवून देतो मुंबईमध्ये जी परंपरानेतील लोक जी आहेत तिथं सोडगिरीचे आहेत आपल्या परांड्याचे काळेचं गाव असलेलं काय ते बापाचं गटपिपरीची गाव आहेत अशी पाच सात गावातली लोक आहेत तिथली जी जी लोक आहेत ती मुंबईतलं आपलं शंभर टक्के मतदान आहे ते मतदान आणण्यासाठी देखील तुम्ही बीजेपीचे बाळासाहेब त्याची काळजी घ्या विशेष म्हणजे ते मतदान आलं पाहिजे ते तिथले त्या गाड्या आहेत दहीसर असल बोरुले आहे भुरुंड आहे परांड्यातली माहिती आहे सोडगी कुठली कुठली माणसं आहेत त्यांची यादी देखील मी तुम्हाला द्यायची सोय करतो तर ती जर मतदान आपलं आलं तर ते जवळजवळ वीस पंचवीस हजार मी जवळजवळ एक पन्नास हजार मतदान आणलं बाहेरच जिंतूरचं वेगळं आणलं गंगाखेडचं वेगळं आणलं पात्रीचं वेगळं घनसागमीचं वेगळं तसं तुम्ही देखील ती प्लॅनिंग करा आणि ग्रामपंचायतला जसं इलेक्शन होते तसं करा आपण काय करतो ग्रामपंचायतला मारा खेळतो आणि खासदारकीला मग कोड ठेवतो अरे खरी सत्ता दिल्लीत आहे दिल्लीत सर्वात मोठी तिजोरी लाल किल्ल्यामध्ये तिथं ला करोड रुपयाचं बजेट आहे तिथं एक मंत्रालय इथलं अख्ख्या मंत्रालय सारखं आहे एवढं बजेट आहे म्हणून दिल्लीचं बजेट जर तुम्हाला आणायचं असेल तर तुम्हाला इथं प्रत्येक गावात ग्रामपंचायत टाईपचं मतदान करा आपलं आपले एक एक मत एखाद्या मुलीचं लग्न झालं असेल ती समजा कुठेतरी उस्मानाला दिली असेल दुसऱ्या परभणीला दिली असेल तर त्या मुलीला आणा आणि तिचं मतदान करून घ्या एवढं मायक्रोविजन तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल तर आपली सीट यात बसती याचा विचार करा माझी तुम्हाला कळकळी मिळाली वाले हुशार आहे तुम्ही तुम्ही ह्या गोष्टीला डोकं लावा कारण आम्ही काय दोघांही तुमच्याच पक्षाचा पंतप्रधान होणार आहे आम्ही दोघं हातवर करणार पंतप्रधान तुमचा होणार आहे त्यामुळे बीजेपीवाल्यांनी हे जास्त लक्षात घेतलं पाहिजे राष्ट्रवादी रासपा किंवा शिवसेना हे छोटे पक्ष आहे धाकटे भाव म्हणून तुम्ही आमच्याबरोबर आहे आणि पंतप्रधान ताई मला परवा म्हणले माझा लहान भाव आहे मोदी म्हणले त्यामुळे मोठा भाऊ पंतप्रधान असल्यामुळे आपल्या दोघांना पैसा कमी पडणार मी सांगेन की बाबा म्हटल्यानंतर थोडल्या भावावर आपण प्रेम करू थोडल्या भावाला सांगू आपण मला सुरुवातला मला परभणीला बजेट पाहिजे काय म्हणणार नाही म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे भूम पराठ्यावर राणा काय करणार आहे भावाची माझी पैसा आणला आहे मला तुम्हाला तुळजापुरात नोंदवली मी त्यांना काल सांगितलं भूम पराठ्यात त्यामुळे तुमची उमेदवारी आहे माझी इज्जती खातर खोप मराठ्याला बाळासाहेब पाटील उद्यापासून कधी जायचं नाही गाडी काढून आपलं पदरच्या पैशाला हे ठरायचं सर्वांनी लक्षात पूर्ण करून राजसभाच्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की माझी नाही पण कधी जाईल जशी नाही जशी अर्चना पाटील माझी तुम्ही इंजिनियर आहे मी इंजिनियर आहे दोन इंजिनियर आम्ही तुम्हाला खासदार करतो विचारतो पे का आम्ही माणसं आम्ही भावनिक माणसं नाही आम्ही त्याला हेच बघून तेच करू म्हणजे नाटक किंवा बांधण्यासाठी म्हणत नाही पण माझे हात जोडून मिळत आहे अंचना ती पाटील यांचा अच्छा यांचा अडीच वाजता माझी सभा सातारलाय गडकरी साहेबांची माझी परत तिथून माझ्या सर चार सभा येत्या नंतर बारामध्ये तीन येतात म्हणून मी गडबड केली तर ताईला विजय करा